मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Anirudha हा आप्पांना विचारतो, ह्या सह्या तुम्हीच केल्या होत्या, जरा आठवा. तेव्हा आप्पा आता खूपच घाबरतात आणि त्यांना आठवू लागतं की जेव्हा मी एकदा झोपलो होतो तेव्हा Anirudha आणि अभि माझ्याकडे आला होता, काहीतरी पेपर घेऊन इन्शुरन्स क्लेम करायचा आहे असं त्यांनी मला सांगितलं होतं. वेळी आप्पा विचारतात, कसला इन्शुरन्स क्लेम आणि मी तर ॲडमिट नव्हतो, मग मला पैसे कसे मिळतील? त्यावरती Anirudha म्हणतो, पैसे मिळतात आप्पा, अहो तुम्ही फक्त इथे साईन करा, आमच्यावर विश्वास नाही का? त्यावरती अभिसुद्धा म्हणतो, मी तिकडे आमच्या हॉस्पिटलमध्ये बोललोय, तुम्हाला तुमचे पैसे पुन्हा रिटर्न मिळणार आहे, त्यामुळे इन्शुरन्स क्लेम हा करावाच लागेल, त्यासाठीची ही प्रोसिजर आहे. आप्पा तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? अहो मी काय तुमची प्रॉपर्टी नावावर करून घेत नाही आहे, तुम्ही फक्त साईन करा. आप्पा म्हणतात, हो ते ठीक आहे रे बाळा, परंतु मला माझा चष्मा दे बरं. मग आता अभि म्हणतो की हो ठीक आहे, असं म्हणून अभि आता चष्मा द्यायला जातो. त्याचवेळी आता Anirudha त्याला अडवतो, कारण आप्पांनी चष्मा घातला तर ते सगळे पेपर पटपट वाचून काढतील आणि मग आपल्याला साईन कधीही मिळणार नाही. याच उद्देशाने Anirudha ने आता अभिला अडवलेलं असतं. आता आप्पा खूप प्रश्न विचारत असतात म्हणून अभि म्हणतो की आप्पा प्लीज तुम्ही जास्त प्रश्न विचारू नका, तुम्ही अगोदर सह्या करा. मग आता आप्पा त्यांच्यावर विश्वास ठेवून लगेच त्या पेपरवर सह्या करू लागतात. मग आता आप्पांना हे सगळं काही आठवत असतं. आप्पा तर पूर्णपणे शॉकमध्येच जातात. मग ते Anirudha आणि अभिला विचारतात, तुम्ही तर म्हणाला होतात की इथे इन्शुरन्स क्लेमचे पेपर आहेत आणि त्यावर सह्या करायच्यात, पैसे मिळणार आहे म्हणून, म्हणजे खोटं बोलून माझ्याकडून तुम्ही त्या पेपरवर सह्या करून घेतल्या होतात का? चोर घरामध्ये घुसला होता तेव्हा मला लागलं होतं आणि मला टाके पडले होते, म्हणून Anirudha तू आणि अभि दोघेही मिळून माझ्याकडे ते पेपर घेऊन आला होतात आणि म्हणाला होतात की तुमच्या उपचाराचे सर्व पैसे मिळणार आहेत म्हणून. अभि आणि त्याचबरोबर Anirudha या दोन्हीही भामट्यांनी आप्पांना पूर्णपणे फसवलेलं असतं. त्यामुळे आता घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अनघा खूपच रागात आता अभिकडे पाहत असते. तेव्हा अभि आता स्वतःची मान खाली घालतो, शर्मेने मान खाली घालतो. हा Anirudha खरं सांगतो की आप्पा सॉरी, आमच्याकडे याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. अहो आप्पा, घरातील सर्वांना इथे टॉवर व्हायला हवा होता, परंतु तुम्ही एकटेच अडून बसलात. मग आम्ही तरी काय करायचं, आमच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नव्हता. तेवढ्यातच संजना देखील पुढे येते आणि म्हणते, आप्पा हे पहा, आम्ही काही तुम्हाला घराबाहेर काढणार नाही आहोत, तुम्हाला सुद्धा मोठा फ्लॅट मिळेल. अहो आपण सगळे एकाच टॉवरमध्ये राहणार आहोत म्हटलं तर सगळे एकाच बिल्डिंगमध्ये राहणार आहोत.
फक्त प्रत्येकजण स्वतंत्र घरात राहील एवढंच. आप्पा हे केलं तर सर्वजण खुश होतील. तेव्हा Arundhati आता पुढे येते आणि स्वतःच्या चुकीचं समर्थन करताना लाज नाही वाटत का, रागातच विचारते. अरे आप्पांना लागलं होतं, त्यांना धक्का बसला होता मानसिक, या गोष्टीचा तुम्ही फायदा घेतलात, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही असं म्हणून ती अभिला रागातच म्हणते, अरे या दोघांकडून मला तर कुठलीही अपेक्षा नव्हती, परंतु तू एवढ्या खालच्या पातळीवर उतरलास. अरे रेस्टॉरंटच्या प्रकरणामध्ये तू एवढ्या खालच्या थराला उतरलात, सर्वजण तुझ्या विरोधात होते आणि तेव्हासुद्धा मी तुझ्या बाजूने उभी होते, कारण माझा अभि असं करणार नाही मला वाटत होतं. अरे तेव्हासुद्धा तू डोळ्यात पाणी आणून म्हटला होता की मी आई हे काहीही केलेलं नाहीये, मी संजनाच्या पातळीवर कधीही उतरणार नाही असं मला म्हणाला होतास, आणि मग आता स्वतःच्या आजोबांना फसवताना तुला लाज नाही वाटली का, असं म्हणून ती खूपच चिडते. तेव्हा आता अभि म्हणतो, मी चुकीचा वागलेलो नाहीये, मी फक्त यांना सपोर्ट केलाय. अगं इथे टॉवर होऊन सर्वांचं भलंच होणार आहे, आप्पांना ही गोष्ट तर कळतच नाहीये आणि तू तर आप्पांना सपोर्टच करत होतीस, म्हणूनच मी हे सगळं करायला तयार झालो. तेव्हा अनघाला अजूनच राग येतो. तेव्हा Arundhati म्हणते, वा अभि वा, अरे एवढं होतं तर आमच्या दोघांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करायचा होतास ना तू. अरे कधी होऊन दोन शब्द आमच्याबरोबर शांतपणे बोललास का तू? अरे हा कोणता मार्ग निवडलास तू? स्वतःच्या आजोबांना फसवून तू त्यांच्याकडून सह्या घेतल्यास, इतका कसा रे निष्ठुर झालास, असं म्हणून आता Arundhati खूपच चिडते. तेव्हा Arundhati आता आप्पांना धीर देत म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला या घरातून कुणीही बाहेर काढू शकत नाही. मग आता Anirudha म्हणतो, आप्पांना या घरातून कुणीही बाहेर काढत नाहीये, उगीच तू त्यांच्या मनात काहीही भरवू नकोस. इनफॅक्ट बिल्डरने काही पैसे दिले आहेत, त्यातला आप्पांचा शेअर मी त्यांना द्यायला तयारच आहे. तेव्हा Arundhati म्हणते, तुम्ही आप्पांना शेअर द्यायला तयार झालात आहात कोण तुम्ही पण? हे आप्पांचं घर आहे, तुम्ही आप्पांच्या घरात राहताय. तेव्हा आता आप्पा काही न बोलता Anirudha च्या हातात ते पेपर टेकवतात आणि तेथून चाललेले असतात. चालता चालता Anirudha ला म्हणतात, तुला एक विनंती आहे, आता फक्त Kanchan ला यातलं काही कळू देऊ नकोस म्हणजे झालं, कारण तिचा अजूनही तुमच्यावर खूप मोठा विश्वास आहे, तिला खूप मोठा धक्का बसेल म्हणून आणि तिला अजिबात हे सहन होणार नाही असं म्हणून आप्पा आता इमोशनल होत तेथून जातात. त्यानंतर Arundhati आता रडतच म्हणते, तुम्हाला लाज कशा वाटल्या नाही रे या आप्पांना फसवताने, स्वतःच्या वडिलांना फसवताने?
मग आता तोंड सांभाळून बोल, त्यांना कोणीही फसवत नाही आहे, त्यांना खूप मोठा फ्लॅट मिळेल आणि काही पैसेसुद्धा मिळतील. चांगलं होण्यासाठी खोटं बोलावंच लागतं असं Anirudha रागातच म्हणतो. तेव्हा ईशा म्हणते की आई, आम्ही सगळेजण आप्पांच्या विरोधात होतो आणि बाबांच्या बाजूने होतो, ते काही चुकीचं करत नाही आहे, सर्वांना हे घर विकायचंच आहे, त्यामुळे आम्ही बाबांना सपोर्ट केला, बाकी काही नाही. तेव्हा Arundhati रागातच म्हणते, कोणत्या गोष्टीचं तू समर्थन करतेस? ईशा म्हणते, आई तू तरी तुझ्या वागण्याचं समर्थन करू शकतेस का? अगं आप्पांना एकट्यांना हे घर पाडायचं नाही म्हणून त्यांच्या त्या प्रॉपर्टीला कोणीच हात लावू शकत नाही असं आहे का? अगं तू आई आहेस ना, मग आमची स्वप्न, आमचे प्रॉब्लेम्स तुला दिसत नाही आहे का आई? यश पुढे येतो आणि म्हणतो, तुमचं स्वप्न आहे ना, तुम्ही तुमच्या पद्धतीने पूर्ण करा ना, तुमच्या जीवावर तुम्ही पूर्ण करा, परंतु या वयामध्ये आजी आप्पांना त्रास देऊन, दुःख देऊन तुम्ही नक्की काय मिळवताय? तेव्हा अभि म्हणतो, अरे आप्पांना आम्ही त्रास देतोय हे तर तू अगोदर डोक्यातून काढून टाक, उलट आप्पांच्या या स्वभावाचा आम्हाला खूप त्रास होतोय. तेव्हा यश म्हणतो, अरे अभि तुला कळत नाही का, संजना आणि बाबांनी तुमचा ब्रेनवॉश केलाय, तुम्ही त्यांच्या तालावर नाचताय, मग आता तू आईच्या तालावर नाचत नाही का, असं अभि उद्धटपणाने म्हणतो. तेव्हा तू या सगळ्या गोष्टींना का नाही म्हणतो ना, मला तेच कळत नाही. आई नाही म्हणते ना म्हणून तू सुद्धा नाहीच म्हणत आहेस, एक तरी व्हॅलिड रिझन तुझ्याकडे आहे का? तेव्हा यश म्हणतो, 100 कारणं आहेत माझ्याकडे. तेव्हा आता ईशा उद्धटपणाने म्हणते की अभिदादा जाऊ दे, त्याला ऐकायचं नसेल तर नाही ऐकू देत, जर टॉवरमध्ये राहायचं नसेल तर नाही राहू देत, आपण कोर्टातच त्याला त्याच्या पद्धतीने उत्तर देऊयात. तेव्हा काही चांगलं होण्या अगोदर अजिबात मला या घरात भांडणं नको आहे असं म्हणून ईशा खूपच बोलू लागते. तेव्हा यश म्हणतो, आता आपण डायरेक्ट कोर्टातच भेटूयात, आता बघूयात तुम्ही हे घर कसं बिल्डरला देतायत. मग आता संजना म्हणते, अरे मूर्ख आहेस तू, अरे मेजॉरिटीसुद्धा मिळाली आहे आणि त्याचबरोबर अविनाशची NOCसुद्धा मिळाली आहे, आप्पांची सहीसुद्धा झाली आहे, तुझ्या एका सही वाचून काहीही अडत नाही आहे. आणि आरोही, मी तुला एक गोष्ट सांगते की तुझ्या मुलाला जर तू हे घर नसेल तर कसं वाढवणार आहेस? बघ तुझ्या नवऱ्याला जरा समजून सांग, कारण मुलाला वाढवण्यासाठी खूप पैसे लागतात. त्याचवेळी आता संजनाला Anirudha म्हणतो की बस झालं, त्यांना काय करायचं असेल ते करू देत, काय गोंधळ घालायचा असेल तो घालू देत, आपण जास्त बोलायचंच नाही असं म्हणून तो आता यशला सांगतो, काही दिवसात बिल्डर घर खाली करायला येईल, त्यामुळे तू तुझी आणि आरोहीची सोय कुठेतरी करायची, आम्हाला काही सांगायचं नाही, या Arundhati कडे राहायला जा वाटलं तर, मग ती तुला सांभाळेल असं म्हणून तो आता संजनाला घेऊन तेथून जातो.
त्यानंतर आता Arundhati ही पूर्णपणे कोलमडून जाते, म्हणते की आप्पांची काय अवस्था झाली आहे. तेव्हा आरोही, यश आणि अनघा हे तिघेही तिला समजावू लागतात, आप्पांना आपण समजावू आणि यावर काहीतरी तोडगा काढू. आई तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. Arundhati म्हणते कसा तोडगा काढणार आहोत आपण यावर? मग आता आरोही म्हणते आई तुम्हीच जर अशा खचल्या तर आम्ही मग काय करायचं, आम्ही कुणाकडे पाहायचं, आपण आजींना कसा धीर द्यायचा? मग आता Arundhati रडतच म्हणते मागच्या वेळी जेव्हा हे प्रकरण असं घडलं होतं तेव्हा आईंना हॉस्पिटलाइज करायला लागलं होतं आणि आत्ता हे जर सांगितलं तर त्यांना अजूनच मोठा धक्का बसेल, कारण Anirudhaंवर त्यांचा प्रचंड जीव आहे. असं म्हणून आता Arundhati अजूनच रडू लागते. सर्वजण तिला धीर देतात आणि आपल्या घराला कुणी काही करू शकत नाही असं म्हणतात. इकडे आता अभि हा जानकीला खेळवत असतो, म्हणतो की तुला माहिती आहे का जानकी, आता आपण नवीन घरात राहणार, मोठ्या टॉवरमध्ये, मग तुला स्वतंत्र रूम असेल. तेवढ्यातच आता अनघा तेथे येते आणि म्हणते उठ उठ माझ्या मुलीजवळून, अजिबात तिच्याजवळ तू बसू नकोस, तुझी सावलीसुद्धा तिच्यावर पडायला नको. तेव्हा तो म्हणतो मी माझ्या मुलीजवळ बसलोय. ती म्हणते कोणत्या हक्काने बसलास रे, अरे तुला काही वाटतं की नाही, तू आप्पांना फसवलं आहेस आणि इथे जानकीला कोणत्या घराची स्वप्न दाखवतोस, अरे तुझी सावलीसुद्धा तिच्यावर पडू देऊ नकोस. तेव्हा तो म्हणतो हे सगळं मी तुमच्यासाठी करतोय, तेव्हा आम्हाला हे नको आहे आणि जानकीला मोठी होऊन हे नको असेल तर? तेव्हा तो म्हणतो अरे मी जानकीसाठीच हे करतोय, कारण जानकीला स्वतंत्र रूम असेल, ती लॅविश लाईफ जगेल. मग आता कोणती लॅविश लाईफ, तिला त्या स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये तिला खेळायला तरी अंगण भेटणार आहे का एवढं मोठं, सांग बरं तू. असं म्हणून ती आता त्याचा चांगलाच पाणउतारा करते. आणि तू सगळ्यांचा विश्वास गमावला आहेस, अरे तुला फ्लॅट पाहिजे होता तर तू पैसे कमावून फ्लॅट घ्यायचा होतास की, असं का केलंस, आप्पांना का फसवलंस आणि आता आजीलाही काय वाटेल तुला कसं माहीत, असं म्हणून ती त्याच्यावर चिडते. तेव्हा अभि म्हणतो तू आजी बडबड करती ना, उद्या टॉवर झाल्यानंतर सर्वांची मतं कशी बदलतात ते बघ, उद्या हेच आप्पा आमचं कौतुक करायला लागतील. त्यावेळी अनघा म्हणते असं होऊच शकत नाही, आप्पा मनातल्या मनात किती शाप देत असतील तुला समजतंय का, अरे त्यांचं समृद्धीवर प्रचंड प्रेम आहे, त्यांचा जीव म्हणजे समृद्धी आहे. अरे या सर्व गोष्टींसाठी आप्पा मनातल्या मनात किती झुरतायत ते आज एक शब्द देखील बोलले नाहीत. अरे त्यांना किती मोठा धक्का बसला असेल, किती स्वार्थी आहेस रे अभि तू. अरे संजनाताईंच्या आणि बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून तू आणि ईशा दोघेही चालले आहात.
आणि याचा शेवट फार बरा होणार नाही हे नक्की, असं म्हणून ती आता तेथून जायला निघते. तेव्हा तो आता म्हणतो की दे अजून शिव्याशाप दे तुम्हाला, एवढा सर्वांच्या भल्याचा विचार केला पण तुम्हाला त्याचं काहीच नाही. तेव्हा अनघा म्हणते नाहीच वाटणार मला माझ्या मुलीवर हे असले संस्कार करायचेच नाही आहेत, त्यामुळे आजपासून तू या रूममध्ये अजिबात झोपायचं नाहीयेस, जा इथून निघ. तेव्हा अभि म्हणतो अनघा आता अति झालं आहे, मी ऐकून घेतो म्हणून तू वाटेल ते बोलायचं नाहीस. तेव्हा अनघा पण रागातच म्हणते मी वाटेल ते बोलतीये पण तू वागतो त्याला निर्बंध आहे की नाही? बस झालं आता, मला नाही सहन होत, मला तुझा आत्ता तोंडही बघण्याची अजिबात इच्छा नाहीये. तेव्हा तो पण उद्धटपणाने म्हणतो की नाही जाणार, तू काय करणार आहेस? मग आता अनघा रागातच म्हणते की अभि आता माझा आवाज चढेल हा आणि उगीच तमाशा होईल. तेव्हा अभि रागातच म्हणतो की अनघा तू हे चांगलं करत नाहीयेस, माझ्या मुलीला माझ्यापासून असं तोडू शकत नाही, असं म्हणून तो आता रागातच तेथून जातो. इकडे आता ईशा रूममध्ये फोनवर बोलत असते तेव्हा यश आता तेथे जातो. ईशा आता फोन ठेवते. त्यावेळी आता यश हा ईशाला समजावू लागतो, तुझं हे काय चाललंय ईशा, मला कळतच नाहीये, आपल्या सर्वांच्या किती आठवणी या घरात आहे. मग आता ईशा म्हणते तू याबद्दलच मला समजवायला आला आहेस तर प्लीज समजावू नकोस आणि मला हे ऐकण्यामध्ये अजिबात इंटरेस्टसुद्धा नाहीये. त्यावेळी यश म्हणतो असं करू नकोस ईशा, संजना आणि बाबा हे दोघेही तुमच्या मनात काही पण भरवतायत आणि तुम्ही त्यांच्याप्रमाणे वागतायत, पण आजी आप्पांचा विचार करायला हवा, त्यांचा जीव आहे या घरात, ते नाही राहू शकत या घराशिवाय. तेव्हा यश म्हणतो योग्य अयोग्य काय तुला कळत नाहीये का ईशा? मग आता ईशा म्हणते अरे तुला योग्य आणि अयोग्य नाही कळत आहे, अरे या जागेवर जर टॉवर झाला तर आपल्या सर्वांचं भलं होईल, तुला समजतं का? अरे उद्या तुझं मूल जन्माला आलं तर तुझ्या मुलाने अशा मोठ्या टॉवरमध्ये राहावं असं तुला वाटत नाही का? तेव्हा तो म्हणतो खरंच नाही वाटणार मला, आणि मी सुद्धा तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतोय, जेव्हा तुम्ही फ्लॅटमध्ये राहायला जाल ना तेव्हा तुम्ही सुद्धा या घराला खूप मिस कराल, म्हणूनच मी सांगतोय वेळ गेलेली नाहीये, अजूनही सुधर आणि माघार घे आई आप्पांसाठी प्लीज. तुम्ही संजना व बाबांना सांगा की आम्हाला हे घर बिल्डरला द्यायचं नाहीये. मग आता ईशा म्हणते एक मिनिट, आम्हाला हे घर बिल्डरला द्यायचं आहे. तेव्हा मी असं काहीही सांगणार नाही आणि तू सुद्धा इमोशनली यामध्ये अडकू नकोस आणि तू सुद्धा बाबांना सांग की मी सही द्यायला तयार आहे. पुढे आता ईशा म्हणू लागते की आजीने माझ्यावर 24 तास नजर ठेवायला आता मी काही लहान नाहीये, मलाही माझं आयुष्य सेक्युअर करायला हवं. यश तुला कळत नाहीये का रे? आता मी एकटी आहे आणि आप्पांनी जर उद्या रोज उठून सुटून मला सुनावलं की हे घर माझं आहे, मग मी काय करायचं यश? मी कुठे जायचं, कुठे राहायचं? मग मला माझं स्वतंत्र घर असेल तर कुणाशी बोलायची हिंमत नाही होणार मला.
आणि मला जास्तीत जास्त आईची भीती वाटते. आईने जर आप्पांचे कान फुंकले आणि जर मला या घरातून बाहेर काढलं तर मग काय करणार आहे मी, कुठे राहणार आहे? आता अनिश आणि माझासुद्धा डिवोर्स होणार आहे. तेव्हा यश म्हणतो, या घरात राहायला तुला कोणीही बंदी घातली नाही आहे आणि आजीचा प्रश्न असेल, आप्पांचा प्रश्न असेल तर मी त्यांना समजावतो. इथून पुढे कुणीही तुला बोलणार नाही, काहीच बोलणार नाही, मग तर चालेल. तुला असं वाटतं ना की तुला कोणीही सपोर्ट करत नाही, तर इथून पुढे मी तुला सपोर्ट करेन, मी तुला 100% खात्रीने सांगतो. आता ईशाही विचार करू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये यश आणि Arundhati दोघेही समृद्धीकडे डोळे भरून पाहत असतात. Arundhati रडत असते आणि म्हणते, दिमाखात उद्या इथे हा समृद्धी उभं असेल की नाही हे माहीत नाही, म्हणूनच डोळे भरून पाहू दे आता, असं म्हणून ती आता खूप रडते. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा यश आता सर्वांजवळ येत म्हणतो की आजी आणि आप्पा रूममध्ये नाही आहेत, तेव्हा कुठे गेले असं आता ईशा विचारते. मग आता यश म्हणतो, त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली आहे, आम्ही आता हे घर सोडून चाललोय, आमचा शोध घेण्याची अजिबात गरज नाही आहे. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.